येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये ऐंशीच्या स्ट्राईक रेटने उमेदवार निवडून आल्यानंतर आता विधानसभेला कोल्हापूरपासून ते नगरपर्यंत शरद पवार पायाला भिंगरी लावून फिरतायत आणि राजकारण तुतारीच्या बाजूने सेट करत आहेत. त्यांच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट व पक्षात असलेला स्पेस पाहून प्रत्येकजण आमदार होण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊ इच्छित आहे. येत्या काही दिवसांमध्ये महायुतीचे पाच मोठे नेते हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. ते पाच नेते कोण, त्याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा. भाजप सोडून शरद पवारांची तुतारी हातात घेणारे आणि जास्तीत जास्त आमदार होण्याचे चान्सेस वाढलेत असे पहिले नाव म्हणजे समरजितसिंह घाटगे. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची उमेदवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केली आहे. त्यांना त्यानंतर या निर्णयाला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी समरजित घाटगे यांनी नवीन पर्याय शोधत आहेत. त्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरण्याचा निर्णय घेऊन त्यांनी घड्याळ विरुद्ध तुतारी अशा संघर्षाची जणू घोषणाच केली आहे. त्यामुळे कागलच्या निवडणुकीमध्ये चांगलीच रंगत आली आहे. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू अशी ओळख असलेले समरजित घाटगे यांना शरद पवार यांनी पक्षात घेऊन मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात एक मोठा डाव टाकला आहे. एकंदरीत कागलची लढत ही रंगतदार होणार आहे. शरद पवार गटामध्ये इन्कमिंग होण्याची शक्यता असणारे दुसरे नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील. सहकार क्षेत्रातील एक मोठे नाव, तसेच पाच मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून दीर्घकाळ काम केलेले ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांचा सध्या एक पाय भाजपमध्ये, दुसरा पाय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये असल्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. इंदापूरवरती निर्विवाद वर्चस्व करणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांचा दोन हजार चौदा साली उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विश्वासू दत्तामामा भरणे यांनी पराभव केला. हर्षवर्धन पाटील यांचे खच्चीकरण खच्चीकरण करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे नेहमीच दत्ता भरणे यांना बळ देतात. म्हणूनच आता आपले राजकारण सेट करण्यासाठी हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली व त्यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चासुद्धा झाली. शरद पवार यांना मिळत असलेली सहानुभूती व हर्षवर्धन पाटील यांनी वीस वर्षामध्ये मंत्री म्हणून केलेले काम तसेच सरकारमध्ये असलेला त्यांचा दबदबा हे सर्व पाहता ते शरद पवार यांच्या तुतारी या चिन्हावर उमेदवारी करून राष्ट्रवादीच्या दत्तामामा भरणे यांचा करेक्ट कार्यक्रम करू शकतात.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तुतारी हातात घेणारे तिसरे नाव म्हणजे वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघाचे मदन भोसले. राष्ट्रवादीच्या मकरंद पाटील यांना अनेक वेळा आव्हान देऊन सुद्धा मदन भोसले यांच्या पारड्यात कधीच यश पडले नाही. सध्या भाजप पक्षात राहून ते आमदारकीसाठी वेट अँड वॉचची भूमिका घेत आहेत. मात्र विद्यमान आमदार मकरंद पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून येथून उमेदवारी करण्याची शक्यता असल्यामुळे मदन भोसले यांची अस्वस्थता वाढली आहे. त्यात त्यांनी नुकतीच जयंत पाटील यांची भेट घेऊन आपण तुतारी हातात घेणार असल्याचे सांगितले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये वाई मतदारसंघामध्ये तुतारीला मिळालेले लीड पाहून अनेक जण शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. एकंदरीत पाहता वाई मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार मकरंद पाटील विरुद्ध शरद पवार यांच्या गटाकडून मदन भोसले अशी लढत येथे आपल्याला पाहायला भेटेल. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये इन्कमिंग होणारी आणखी एक नाव म्हणजे नगरमधील कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव विवेक कोल्हे. कोल्हे घराणे सहकार व विविध संस्थांच्या माध्यमातून कोपरगावमध्ये कार्यरत आहे. को कोपरगावमधील कोल्हे व काळे यांच्यातील राजकीय संघर्ष हा तसा जुनाच आहे. हा संघर्ष आता तिसऱ्या पिढीपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादी फुटीमध्ये अजित पवारांसोबत जात एक मोठी खेळी केली. आमदार आशुतोष काळे यांच्या महायुतीतील प्रवेशामुळे विवेक कोल्हे यांची मोठी कोंडी झालेली आहे. त्यामुळे विवेक कोल्हे यांनी काळे यांना टक्कर देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची तुतारी हाती घेण्यावर भर दिला आहे. त्यांचा अद्याप राष्ट्र शरदचंद्र पवार यांच्या गटामध्ये अधिकृत प्रवेश झाला नसला तरी काळे यांना लढत देण्यासाठी त्यांना शरद पवारांच्या पाठिंब्याची मोठी मदत होणार आहे हे नक्की आहे. आता या यादीतील शेवटचे नाव आहे ते म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी मतदारसंघाचे नेते ए वाय पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आणि जिल्हा बँक संचालक म्हणून त्यांनी काम केलेले आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा नुकताच त्यांनी राजीनामा दिला आहे आणि त्यांनी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये युती धर्म न पाळता काँग्रेसचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा प्रचार देखील केला होता. कोल्हापूर कोल्हापुरातील राधानगरी मतदारसंघाची जागा शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर यांना जाणार असल्यामुळे ए वाय पाटील यांनी जिल्ह्यातील राजकारणाची पुढचे पाऊल ओळखत आधी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला व नंतर शरद पवारांसोबत संपर्क वाढवायला सुरुवात केली. हे सर्व पाहता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये राधानगरी मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर विरुद्ध ए वाय पाटील अशी लढत आपल्याला पाहायला भेटू शकते.
तर असे हे पाच नेते शरद पवारांच्या तुतारीवरती येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये रिंगणात उभे राहू शकतात व शरद पवार हे त्यांच्या विजयासाठी प्रयत्न करतील. एकंदरीत तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.